चिवड्यावर इथे ते
आपण पाहू शकताय बरगतची अशी गर्दी आहे बाजारात. विद्यार्थी, पालक आलेले आहेत. विराज, काय काय आणलेलं आहे तू आज?
ऐक ऐक, चिवड्यावर
नाचणीचे लाडू कसे आहेत?
ह्याच्यावर येते म्हणायचं.
दहा रुपयाला दोन. बर, आणि पॉपकॉर्न आणलेलं आहे काय? बर, किती विक्री झाली सकाळपासून? सकाळपासून किती विक्री झाली? किती दोनशे रुपयाचे विकले का? दोनशे रुपयाचे विकले का? दोनशे रुपयाचे बोल ना.
थांबा, घेऊ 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 घेऊया सगळं सगळं.
हां गणेशराव, काय वाटतं आपल्याला या बाल आनंद बाजाराबद्दल?
अगोदर
आपलं मनोगत काय आहे?
बाजार डेचं जे नियोजन केलेलं आहे अतिशय स्तुत्य क्रम आहे.
हां
मुलांच्या ज्ञानार्जनामध्ये निश्चितपणानं भर पडणार आहे. त्यामुळं मुख्याध्यापक, श- शिक्षक वृंद व व्यवस्थापक समिती यांचं मनापासून ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद आणि आभार मानतो. खऱ्या अर्थानं मुलांना भविष्यात चलनामध्ये किंवा व्यवहारामध्ये कसं वागायचं, व्यवहाराचं ज्ञान मिळवण्यासाठी हा जो उपक्रम आहे आणि जे व्यवहारामध्ये चलन जे फिरते बाजारात आज मराठी शाळेमध्ये ते मोठ्या प्रमाणात आज गर्दी दिसते.
हम्म, हम्म.
पालकांचं या ठिकाणी स्वागत, अतिशय मोठा प्रतिसाद आहे.
प्रतिसाद,
निश्चितपणानं या उपक्रमाचं स्वागत करतो.
धन्यवाद.
हे उभा राहा, या शिंदे पाणीपुरी घेऊन.
गायकवाड,
तुझं काय वडापाव आहे का? वडापाव घ्या की. द्या. अगं आहेत की तुला सुट्टी द्या, सागर मामा पैसे.
ए बोराचा भाव काय चाललाय? द्यायच्यात बोरं चांगली चांगली घे, चांगल्या पद्धतीची बोरं घे. रितेश, आज माझा शनिवार आहे. दोन मिनिटं एवढं एवढं टाकतो, एवढं एवढं.